नमस्कार भावांनो आणि भगिनींनो, आजचा विषय तुमचं आयुष्य बदलू शकतो. तुमचा जन्म शनिवारी झाला आहे का? हो, शनिवारी जन्मलेली माणसं वेगळीच असतात. त्यांचं नशीब, त्यांचा स्वभाव, त्यांचा संघर्ष सगळं वेगळं असतं. पण का? शनी म्हणजे कर्माचा देव, न्यायाचा देव, शांत, गंभीर आणि मनाचा ठाव घेणारा. तो निष्ठुर नाही, पण तो कठोर आहे, कारण तो आपल्याला शिकवतो. ज्याचं आयुष्य संघर्षाने भरलेलं असतं तोच मोठं काहीतरी बनवतो. आणि शनिवारी जन्मलेली माणसं ही अशीच असतात, शिकवणीसाठी जन्मलेली, यशासाठी बनवलेली. शक्यतो या लोकांना बालपणात कठीण प्रसंगांचा सामना करावा लागतो. कधी आई वडिलांचं प्रेम कमी मिळतं, कधी शाळेत एकटेपणा जाणवतो. पण हाच एकटेपणा त्यांना अंतर्मुख करतो. अशा व्यक्ती लवकर प्रगल्भ होतात, शांत राहतात, पण त्यांचा विचार खोल असतो. शनी त्यांच्यावर लक्ष ठेवून असतो. त्याच्या नजरेत एक नियम असतो, कर्म करा, वेळ आली की मी फळ देईन. शनिवारी जन्मलेल्यांची जीवनशैली संयमाची असते. ते गोंधळ घालत नाहीत, पण मनात सगळं नीट तपासून ठेवतात. त्यांना वेळ लागतो, पण जेव्हा यश मिळतं तेव्हा कोणीही त्यांच्या समोर उभा राहत नाही. या लोकांचं सौंदर्यही वेगळं असतं. ते लखलखीत नसतं, पण खोल डोळ्यात एक अनुभव असतो. त्यांची वाणी शांत असते, पण शब्द अर्थपूर्ण असतात. पण काही चुका त्यांना टाळाव्याच लागतात. शनिदेवाला खोटं बोलणं, आळशीपणा, अहंकार, दुसऱ्याचं वाईट चिंतन हे सर्व सहन होत नाही. जर तुमचा जन्म शनिवारी झाला असेल तर आळशीपणा टाळा, खोटं बोलू नका आणि कुणालाही त्रास देऊ नका. शनी फार सहनशील आहे, पण जेव्हा तो शिक्षा करतो तेव्हा माणूस स्वतःलाच विसरतो. मग उपाय काय? शनीला प्रसन्न करण्याचे मार्ग साधे आहेत. शनिवारी सकाळी शनी मंदिरात जावे, काळ्या तिळांचं किंवा उडीदचं दान करावं, पिंपळाच्या झाडाला पाणी घालावं, हनुमान चालिसा रोज वाचावी, गरिबांना मदत करावी. यातलं एकतरी काम मनापासून केलं तर शनी तुमच्यावर कृपादृष्टी टाकतो. काही लोक म्हणतात, माझं नशीबच खराब आहे. पण खरं सांगू का, शनी तुम्हाला घडवतोय यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी. त्याने तुम्हाला उशीर केला असेल, पण विसरू नका, शनी कधीच अन्याय करत नाही. अनेक थोर व्यक्ती शनिवारी जन्मले होते. महात्मा गांधी, बाबासाहेब आंबेडकर, अमिताभ बच्चन हे सगळे शनीच्या मार्गाने गेले, संघर्ष केला, पण अखेर जिंकले. तुमचं आयुष्यसुद्धा असंच घडतंय. थोडा संयम ठेवा, शांत रहा, नियमित साधना करा, कोणाचं वाईट करू नका. शनी स्वतः तुमचं रक्षण करेल. आणि हो, शनीवर श्रद्धा ठेवली तर तुम्ही कितीही खोल अंधारात असाल तरी तो एक दिवा लावेल, जो फक्त तुमच्यासाठी उजळेल. मित्रांनो, जर तुमचा जन्म शनिवारी झाला असेल आणि तुम्ही हे सगळं अनुभवलं असेल तर खाली कमेंट करा, मी शनिवारी जन्मलो आहे. आणि हे व्हिडिओ शेअर करा तुमच्यासारख्याच संघर्ष करणाऱ्या एखाद्या मित्रासाठी.